हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आता वाजलेले आहे दुपारचे 3 आणि आज रविवार आहे. तर पुष्कळ एक्स्ट्राची कामं होती. सोफ्याचे कवर धुतले, बेडशीट, त्यानंतर पायदान वगैरे म्हणजे पायपुसणे वगैरे हे सर्व धुतले, काढूनसुद्धा घेतले आता आणि जागच्या जागेवर सोफ्यावर वगैरे सोफा कवर लावून घेतले. आणि आज आहे गोकुळ अष्टमी निमित्त निर्मयी चा dance आहे इथे क्लबमध्ये, म्हणजे शाळे थ्रूच आहे. तर तिला रेडी वगैरे करायचं आहे, तर म्हणून म्हटलं पटापट दुपारची कामं जी आहे ती करून घेते. आणि स्वयंपाकाचे काहीतरी शॉर्टकट बघावं लागेल आधी, कारण मग सायंकाळी मग ते जमणार नाही. तर आता खूप दिवसापासून ना आम्ही चाट बनवायचा विचार करत आहे. लेस आणि कुरकुरे, आणि लेस तर नाही आहे, हलके फुलके पॉकेट आहे. तर हे चाट बनवून घेते. निर्मयीला बनवायची जास्त हौस आहे, तर ती मी तिला कट करून देते आणि ती बनवते. तर ते खाऊन घेऊ आणि त्याच्यानंतर मग तिच्या तयारीचं वगैरे बघू, ड्रेस प्रेस करणं वगैरे. आणि निवांश आता झोपला आहे. चलो, दूध पॉकेट जे आहे आमचं 11 वाजता येते, म्हणजे मग सकाळच्या चायच्या कामी पडत नाही. तर डायरेक्ट त्याला दुपारीच जे आहे फोडून गरम करते. तर आता ना एक दादा पण आलेले आहे. दादा नाही, माझ्यापेक्षा खूप लहान आहे. तर आता मी पहिले कॉफी ठेवते आणि त्याच्यानंतर चाट बनवते. डान्स पोरांचा जरी असला ना तरी खूप धावपळ ना आपली आपली होते, कारण प्रत्येक गोष्टी अरेंज करावं लागते, काही नसल्या तर त्या घेऊन यावं लागते. तर म्हणून आजकाल ना मला या छोट्या छोट्या गोष्टींचा ना खूप जास्त टेन्शन यायला लागलं. म्हणजे <laughs> काय होते की मार्केटमधून काही वस्तू आणायचं राहिलं तर माझं बाहेर निघणं होत नाही आणि मग एक तर मग घरातली कामं कुठेतरी थोडं हे करावं लागते, कमी करावं लागते आणि मग मार्केटमध्ये जाऊन यावं लागते. म्हणजे दिवस कसा जातो मला ते समजत नाही. दुपारी 1-1.5 तास मिळतो जेव्हा तो झोपतो, पण तेव्हा मला असं वाटतं की थोडंसं लेटलं पाहिजे, नाही तर खरंच पाठीमध्ये ना खूप जास्त दुखत आहे आजकाल. म्हातारी झाली नाही मी अजून, पण खरंच दुखत आहे. जेव्हा मी थोडंसं आराम नाही करत ना, म्हणजे लेटत नाही ना ॲटलिस्ट, तेव्हा माझी पाठ खूप दुखायला लागते आणि माझ्या तळपायातसुद्धा दुखत आहे. आता तो कशाचा प्रॉब्लेम आहे माहिती नाही. ब्लडची कमतरता, मी एवढ्यात ब्लड चेक केलं नाही जेव्हापासून डिलिव्हरी झाली, पण होऊ शकते ब्लडच्या जर का माझं ब्लड कमी झालं असेल तर पाय दुखत असेल. पाय म्हणजे माझे टाच दुखत आहे आणि कंटिन्यू तरी मी आता चप्पल वापरत आहे घरी.
आणि चप्पलला मला ना असे ते टोकदार राहतात ना, आहे माझ्या चप्पल. ही चप्पल मी किती वर्षापासून वापरत आहे, पण आताही आहे. तर हे याच्यामुळे मला ना बरं वाटते. हे जे टोचतात ना पायाला, याच्यामुळे बरं वाटते. अशीच काही मला आणखी एखादी चप्पल मिळेल तर मी ते घेईल, कारण ही नाही वापरली ना आणखी माझे पाय खूप जास्त दुखते. तरी वरचं क्वार्टर आहे, एवढं काही थंड राहत नाही तरीसुद्धा. आणि आता थोडंसं एसीचं काय, आता रूमा कमी असल्यामुळे झोपावंच लागते, पण ते AC चालू करून देतात ना, माझ्या मुलीला आणि मिस्टरांना खूप जास्त गरमी होते, तर ते AC चालू करून देतात आणि त्याच्यामुळे पण पायाचा त्रास जास्त होते. जेव्हा की आपण मग तरी पण मी पांघरून झोपते, तर पण एसीमुळे पायाचा त्रास जास्त होतो, हे प्रत्येकांकडून मी ऐकलेलं आहे आणि मलाही ते जाणवत आहे. पण त्यामुळे नाही तर माझे पाय आधीपासूनच खूप जास्त दुखते टाच, तर माहिती नाही कशाने. आणि मला एक दोन टीचरनी म्हणजे थोडं सांगितलं होतं उपाय की जे मीठ असते, गरम पाण्यामध्ये मीठ टाकून पाय ठेवायचे 10 ते 15 मिनटं. पण तेवढा वेळ आहे कोणाकडे? <laughs> असेच घरातले कामं करायला टाईम कमी जात आहे, तर तो त्या गोष्टी आपण विचारच करू शकत नाही. तर चला आता मी कॉफी देऊन देते त्यांना, चाट बनवते आणि निर्मयीच्या तयारीला लागते आणि वरण भाताचं कुकरसुद्धा लावून देते.
चला, कॉफी देऊन येते.
चल कर. बघ, पकडता तरी येते का? मेहंदी तर मस्त निर्मयीची दिसत आहे. टोमॅटो, मिरची.
हो.
फास्ट.
टोमॅटो, मिरची.
ट से टमाटर, म से मिरची.
टमाटर, मिरची.
निवांशचा आवाज येतो इथे. गौर से देखो इस लड़के को, ये उठ के बैठा है अभी अभी. आवाज दिया है मुझे इसने. निवांश, लाईट लाईट पडत आहे निवांशवरती. जाऊ दे, मी जाते. Bye bye. आता आम्ही इथे हलके फुलके पॉकेट फोडत आहे. फास्ट, थोडंसं रेसिपी आम्हाला फास्ट दाखवा.
पूर्ण टाकते.
हां, काहीतरी खाल्ल्यासारखे वाटलं पाहिजे ना. आवाज, आवाज असं असं आधीच ते प्लास्टिकमध्येच असं करायला पाहिजे होतं. चुरमुर चुरमुर ते झालं पाहिजे ना. आता हाताने करण्यापेक्षा ते प्लास्टिकमध्येच करायचं राहतं.
टाक. हात वापरला तरी चालेल, तुमची मेहंदी निघणार नाही. चाट मसाला किती टाकू? थोडासा.
थोडासा कसं लागते?
तुम्ही नाही, तुम्ही थांबा. बस, ठीक आहे, बघू दे थोडा टाक.
लहान वय असलं की या गोष्टींची हौस असते आणि जेव्हा मग वय वाढतं ना तेव्हा किचनमध्ये येऊन काम करायची सुद्धा इच्छा होत नाही, जसं आपलंही आता तसंच आहे. चला तर चाट रेडी झालेली आहे आणि खायला खरंच खूप मस्त वाटते. लिंबाची टेस्ट किंवा मग चाट मसाल्याची ती टेस्ट खरंच मला तर खूप जास्त आवडते. पसारा झाला आहे तर दिसणारच आहे. चल घे निर्मयी घे. ओय तू बनवलेली चाट हे घे, पप्पाला पण देऊन टाक.
माझं मला दे. हे माझं आहे, ते पप्पाचं आहे.
हो हो, चला आता चाट खाऊन घेते आम्ही.
पैसे की बरसात भी हुई, लेकिन इसने भी अपनी बीमार माँ को
निवांश निवांश निवांश.
पहचाना ये शाम।
तर आता ना चाट वगैरे खाऊन झाली आणि बाकीचा जो काही पसारा निघाला होता, प्लेट्स वगैरे त्या बेसिनमध्ये तशाच ठेवलेल्या आहे. आणि आता निर्मयीला रेडी करत आहे. आणि मला ना खूप जास्त मेकअप जमत नाही, पण मला थोडा डार्क करायचा होता, कारण निर्मयीला करायला दिलं तर ती खूप लाईट करते आणि एक स्टेजवर परफॉर्म करता म्हटलं तर म्हणजे समोरून दिसण्यापेक्षा ना स्टेजवरून जास्त उठून दिसलं पाहिजे, म्हणून थोडा डार्क करायचा असतो. त्याच उद्देशाने इथे मी केलेलं आहे. आता मला जेवढं समजतं ना, जेवढं जमतं मी तेवढं केलेलं आहे, कारण खरंच मला मेकअपचा <laughs> काहीच माहिती नव्हतं याआधी. आता थोडंफार तरी करत आहे. आणि निर्मयीचं असं होतं की मधामधात माझं मी करते, माझं मी करते. मी म्हटलं नको, आज तू नको करू, बाकी टाईमला तू करतेस, पण आज मी करून देते, म्हणून इथे थोडंफार करत आहे. आणि तिला काजळ वगैरे लावू द्यायचा ना खूप त्रास आहे, खूप जास्त. म्हणजे मला तरी थोडी भीते ती आणि शांत बसते, पण जेव्हा आम्ही एक दोनदा पार्लरमध्ये सुद्धा मेकअप केला ना, त्यावेळी एवढा ते पार्लरवाल्यांना त्रास देते ना, खरंच म्हणजे तिला शांत बसणंच होत नाही, म्हणजे पेशन्स आहेच नाही अजिबात. आणि जेव्हा बारीक काम करतो आपण, आयलायनर, काजळ किंवा मग लिपस्टिक लावणं, तेव्हा तर खरंच खूप कठीण होऊन जाते. तर आता इथे मी तिला रेडी करत आहे. निवांशलासुद्धा तो झोपेतून उठला, त्याला जेवण चारलं आणि तो थोडा समोर आहे, तोपर्यंत म्हटलं हिला रेडी करून देते. मेन प्रॉब्लेम आहे की हिच्या केसांना ते गंगावन असते, म्हणजे जे नकली केस असतात ते लावायचं आहे आणि त्याला परांदा लावायचा आहे. तर तो मला थोडासा प्रॉब्लेम वाटतो आहे, कारण केस छोटे आहे ना, तर खूप जास्त म्हणजे डान्स करताना पडलं नाही पाहिजे, ती एक थोडीशी भीती असते. तर त्या केसांचीच मला हेअरस्टाईलची भीती आहे. बघू आता कसं जमते.
तर अशा प्रकारे निर्मयीला मी रेडी. एकदा का मुलं मोठे झाले ना, आपला शेड्यूल किती बिझी होऊन जातो ना. म्हणजे आधी एका मुलाचं मग दुसऱ्या मुलाचं करा, बापरे खूप जास्त कठीण. म्हणजे आता काही काही गोष्टी ज्या आहेत त्या अनुभवानुसार आपल्याला शिकायला मिळत आहे. आता हा जो निर्मयीने ड्रेस वेअर केलेला आहे तिला अजिबात आवडला नाही आणि या ड्रेसवरती खरंच सांगते अजिबात मलासुद्धा ती व्यवस्थित दिसत नव्हती, पण ठीक आहे. ग्रुप डान्स असला की अशाच टाईपचे ड्रेस मिळतात म्हणून ठीक आहे, पण मला असं वाटते ती वेस्टर्न आउटफिटमध्ये जास्त छान दिसते.
हाय, कुठे जायचं, कुठे जायचं? चला उठा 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 उठा. इकडे बघ, इकडे बघ. हळू हळू हळू, पडशील पडशील पडशील, ए पडशील. पाऊस सुरू झाला आहे. तुम्हाला आम्ही दिसत आहो का? नाही दिसत आहो. हे बघ, आता दिसत आहो. दिसत आहे ना निवांशला? अरे वा, निवांश छान छान रेडी झाला, पण आम्ही दिसत आहो का? नाही दिसत आहो. हां हां, आम्ही ताईचा डान्स बघायला चाललो आता. आणि नेमका पाऊस पण यायचा होता, पाऊस पण येत आहे, खूप जोराचा पाऊस. हाय हाय, चला आम्ही जाऊन येते फटाफट फटाफट प्रोग्राम अटेंड करून. इथे आहे प्रोग्राम, ब्ल्यू हाऊस, हे आमच्या कंपनीमध्येच आहे. इथे आहे प्रोग्राम. इथे ना आम्ही खूपदा निर्मयीचा रील शूट करायसाठी इथं येतो दोघी. इथेच आहे प्रोग्राम. हाय बारिश.
वन बाय वन प्रोग्राम सुरू होते आणि 15-20 मिनटानंतरच निर्मयीचा डान्स होता. आणि आम्हालाही असं होतं की पटकन निर्मयीचा डान्स झाला पाहिजे आणि आम्ही घरी निघालो पाहिजे, कारण निवांश खरंच अशा ठिकाणी तर खूप जास्त त्रास देतो. म्हणजे त्रास देतो म्हणजे त्याला फ्री खेळायचं असते आणि आपण ते खेळू देत नाही, त्याच्यामुळेच तो एक त्रास असतो. तर आता हा नेक्स्ट जो डान्स आहे त्यामध्ये निर्मयी आहे. जर तुम्हाला दिसत असेल फ्रंटमध्येच आहे आणि हाईट खूप वाढत आहे आणि ती बारीक आहे, त्यामुळे ती नेहमी माझी आणि तिची हाईट मॅच करते. आता इथे ना तिला जेवण करायचं होतं, कारण तिचं फ्रेंडसोबत तिथेच त्यांना जेवण होतं. पण आम्ही म्हटलं आता घरी जाऊ, परत तुला घ्यायला कोण येणार आहे, म्हणून तिला घेऊन आला. तर तिचं थोडं मूड ऑफ झालं. आणि ही बॅग बघा, ही तिच्या बेस्ट फ्रेंडसाठी जे आहे बड्डे होता त्यासाठी ऑनलाईन फ्लिपकार्टवरनं जे आहे ऑर्डर केलेली आहे. 300 रुपयामध्ये मिळाली आणि क्वालिटी खूप मस्त आहे. चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.